नमस्कार, मी अश्विनी Krishi Jagran मराठीमध्ये तुम्ही सर्वांचे मनापासून स्वागत करते आणि यासोबतच आषाढी एकादशीच्या तुम्ही सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारत हे मुळात एक कृषीप्रधान देश आहे. तथापि कृषी क्षेत्रावर सरकारने जितके काम करायला हवे होते तितके केलेले नाही. अलीकडे लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाची अपेक्षेपेक्षा कमी प्रदर्शन झाल्यानंतर आता शेतकरी फोकसमध्ये आले आहेत. गेल्या काही दिवसात शेतकऱ्यांच्या बाजूने अनेक घोषणा झाल्या आहेत. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना 14,000 कोटी रुपयांची वीज सबसिडी, तांदूळ उत्पादकांसाठी 1,300 कोटी रुपयांचे प्रोत्साहन आणि दूध उत्पादकांसाठी सुमारे 200 कोटी रुपयांची सबसिडी देण्याची घोषणा केली आहे. याशिवाय तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा केली आहे. यानंतरच महाराष्ट्र, झारखंड आणि पंजाबमध्येही शेतकरी कृषी कर्जमाफीची मागणी करत आहेत. हे सर्व उपाय चांगले आहेत, परंतु कृषी अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी हे टिकाऊ उपाय नाहीत. भारताचे कृषी क्षेत्र सध्या संघर्ष करत आहे आणि पुन्हा एकदा बजेटकडून मोठ्या अपेक्षा बाळगून आहे. pm kisan योजनेसारख्या उपक्रमाद्वारे देशभरातील शेतकरी कुटुंबांना प्रतिवर्ष 6,000 रुपये आय सहाय्य प्रदान करते आणि पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ ही शेतकरी कल्याणासाठी आवश्यक आहे. तथापि शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे लक्ष्य अद्याप सध्या झाले नाही. म्हणूनच 2024च्या बजेटमधून एक असे टिकाऊ ढांचे आवश्यक आहे जे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यात सतत मदत करेल आणि जे सरकारकडून वारंवार निधी मिळवण्याची गरज नसेल. सरकार शेतकरी क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 4% वार्षिक व्याज दराने सवलतीच्या संस्थात्मक कर्जाची सुविधा प्रदान करते. वित्तीय बजेट पंतप्रधान फसल बीमा योजना साठीही निधी वाटप करते आणि शेतकऱ्यांना पीक विमा कवच प्रदान करते. तथापि या निधी मदतकारक आहेत, परंतु कृषी कर्जमाफीसारखे उपाय केवळ कर्ज संस्कृतीला हानी पोहोचवू शकतात आणि कृषी कर्ज पुरवठा करणाऱ्या वित्तीय संस्थांना नुकसान पोहोचवू शकतात. लक्ष शेतकऱ्यांच्या साखळीला सुधारण्यावर असले पाहिजे, जेणेकरून वित्तीय संस्थांना कृषी समुदायाला कर्ज देण्यास अडचण येणार नाही. याशिवाय येसटॅकचा विस्तार केल्याने पीक विम्याचे वित्तीय भार कमी होण्यास मदत येऊ शकते. देशातील निम्म्याहून अधिक कृषी जमिनीच्या सिंचन सुविधांनी व्यापली आहे, ज्यामुळे अजूनही मान्सूनवर फार मोठ्या प्रमाणात अवलंबून राहावे लागते. बजेटमध्ये सरकारने पिकांच्या उत्पादनात होणाऱ्या नुकसानीला थांबवण्यासाठी सर्वप्रथम पायाभूत सुविधा सुधारण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. साठवणुकीच्या पायाभूत सुविधांचा सुधार करणे आवश्यक आहे आणि नवीन सिंचन प्रकल्प राबवणे आवश्यक आहे. कृषी क्षेत्रातील ड्रोन तंत्रज्ञानाचा व्यापारी वापर प्रोत्साहित करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी एक व्यवस्थित योजना सुरू केली पाहिजे. कृषी नसलेल्या क्रियाकलापांनाही संबोधित करणे आवश्यक आहे, कारण त्यामुळे प्रति व्यक्ती कृषी उत्पन्न सुधारेल. भारत हा जगातील सर्वात मोठा डाळ उत्पादक देश आहे. तथापि अलीकडच्या वर्षात आपल्या आयातीमध्ये वाढ झाली आहे, कारण पेरणी क्षेत्र कमी झाले आहे. भारत खाद्यतेल, फळे आणि डाळिंबाच्या आयातीवर खूप अवलंबून आहे, कारण आपले शेतकरी अन्नधान्य उत्पादनाच्या दिशेने अधिक झुकत आहेत. पीक विविधीकरणे आणि बहुपीक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आक्रमक उपाय सुरू केली पाहिजे. त्यामुळे इतर पिकांच्या उत्पादन क्षेत्रात वाढ होईल आणि प्रति हेक्टर पीक उत्पादन सुधारेल. याशिवाय आयात थांबवण्यासाठी स्थानिक पातळीवर उपलब्ध कृषी उत्पादनाच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी उपक्रम हाती घेतले पाहिजेत. भारत तांदूळ, कापूस आणि साखरेचा एक प्रमुख निर्यातक आहे. तथापि अनेकदा घरगुती पुरवठा सुरक्षित करण्यासाठी आणि अन्नाच्या किमती नियंत्रित ठेवण्यासाठी कडक उपाययोजना केल्या जातात, ज्यामुळे सरकारला अनेक वस्तूंच्या निर्यातीवर निर्बंध लावावे लागतात. बजेटमध्ये कृषी उत्पादक बाजारपेठेत पारदर्शकता आणण्यासाठी, वाहतुकीला मजबूती देण्यासाठी आणि मूल्य निर्धारणातील अनियमितता दूर करण्यासाठी, अन्नधान्य चालवण्याची तीव्र समस्येचे उत्तम व्यवस्थापन करण्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजेत. सरकारी बजेटमध्ये खाद्य सबसिडीचा मोठा हिस्सा असतो. यानंतर खते सबसिडीचा भाग येतो. नॅनो आणि जैविक खते यांच्या व्यापारिक अनुकूलता वाढवण्याची नीती सकारात्मक पाऊल ठरते. त्यामुळे पीक उत्पादन सुधारेल, खतेचे सेवक कमी होईल, आयात कमी होईल आणि सबसिडी बजेट कमी होण्यास मदत होईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि असेच माहितींसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. नमस्कार.